सरकारनं योग्य मोबदला आणि योग्य ठिकाणी पुनर्वसन केल्यास खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्य क्षेत्रात येणाऱ्या नऊ गावापैकी पाच गावे स्थलांतर होण्यास तयार झाली आहेत. आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या अध्यक्षतेखाली आज खानापूर येथे भीमगड अभयारण्य क्षेत्रातील ग्रामस्थासह तालुक्यातील सर्वपक्षीय सदस्यांबरोबर बैठक झाली. या बैठकीत भीमगड अभयारण्य क्षेत्रात येणारी कोंगळे, गवाळी, तळीवाडी, आमगाव, पास्तोली ही गावे स्थलांतर होण्यास तयार झाली आहेत. काही मतभेद असले तरी सरकारने योग्य मोबदला तालुक्याच्या योग्य ठिकाणी पुनर्वसन केले तर आपण स्थलांतर होण्यास तयार आहोत, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. एक कुटुंब एक सरकारी नोकरी, शेतजमिनीच्या मोबदल्यात शेतजमिनी किंवा योग्य मोबदला सरकारी घर एका गावाला तालुक्याच्या कोणत्याही एकाच ठिकाणी पुनर्वसन, सर्व सरकारी सुविधा आणि प्रत्येक माणसाला पंधरा लाख रुपये दिल्यास आम्ही स्थलांतर होण्यास तयार असल्याचे यावेळी अनेकांनी सांगितले. गवाळीसारख्या सुविधापासून वंचित असलेल्या ग्रामस्थांनी आम्हाला कोणत्याही परिस्थितीत स्थलांतर व्हायचे आहे असेही यावेळी सांगितले. सरकारने आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या तर स्थलांतर होण्याचा निर्णय घेतला जाईल. पुढील कार्यवाही करण्यासाठी ग्रामस्थ व सर्वपक्षीय सदस्य यांची समिती स्थापन केली जाणार आहे. या प्रश्नावर वन मंत्र्याशी चर्चा करून मागण्या मान्य झाल्या तरच पुढील निर्णय घेतला जाणार आहे. तसेच आज घेतलेले जे ठराव आहेत ते ठराव हे वन खात्याला पाठवले जाणार असल्याचे मत यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर यांनी व्यक्त केले. आज झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत काँग्रेस, आप, भाजप, महाराष्ट्र एकीकरण समिती, विविध संघटना, आजी माजी आमदार, जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
कोण सरकार जर ज्या ठिकाणी जागा देईल त्या ठिकाणी, म्हणजे ते मगाशी साहेबांनी सांगितले, मगाशी ठरावामध्ये सुद्धा घडलंय की त्या पंचायतमध्ये शिरोली पंचायतमध्ये गाव येत असेल तर शिरोली पंचायतमध्येच आम्हाला ती जागा त्या गावाला करून द्यायची, तेव्हा मग आम्ही येणार. असं जर तुम्ही म्हटला तर मग फॉरेस्ट खात्याला जराशी कळ लागणार. मग बाप त्या गवळी लोकांना त्यांनी पैसे दिले, घेऊन आले, संपला विषय, आदान तरी पडले. असं होऊ नये म्हणून ही जी संपूर्ण गावांची एक मिटिंग, त्याच्यामध्ये विशेष करून फक्त चारच गाव आहेत आमच्या ह्याच्यात, फक्त चार गाव, कुठे सांगा, गवाळी, पास्टोली, कोंबळा, त्याच्यानंतर तळेवाडी आणि आमगाव, चार नाही पाच गाव.